पुरवठा निरीक्षक प्रकाश जाधव यांना धक्काबुक्की प्रकरणी तिसऱ्या दिवशी गुन्हा दाखल. स्वस्त धान्य दुकानातील तांदूळ विक्रीसाठी काळ्या बाजारात जात असताना पुरवठा अधिकाऱ्यांनी अंबड शहरात पकडला. मात्र स्वस्त धान्य माफियांनी पुरवठा अधिकाऱ्यास धक्काबुक्की करून तांदळाचे वाहनच पळवून नेल्याप्रकरणी अंबड पोलिसांनी तब्बल 3 दिवस उशिराने गुन्हा दाखल करून घेतल्याने अंबड पोलिसांच्या कार्यक्षमतेवर संशय व्यक्त केला जात आहे. अंबड शहरात तांदूळ घेऊन जाणारा पाचोडच्या दिशेने जाणारे महिंद्रा पिकअप वाहन जिल्हा पुरवठा निरीक्षक यांनी सोमवारी पकडले. मात्र स्वस्त धान्य माफिया अशोक साळवे यांनी जाधव यांना धक्काबुक्की करून वाहन पळवून लावले. या प्रकरणी सोमवारी जाधव अंबड पोलीस ठाण्यात गेले असता उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी धक्काबुक्की आणि सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल करून घेण्यास नकार दिला. दरम्यान जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार केल्यानंतर बुधवारी तिसऱ्या दिवशी अशोक साळवे व पाखरे विरोधात कलम 353, 504, 506, 34(3) आणि 7 नुसार गुन्हा दाखल केलाय.